हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात झाली छानपैकी. पावणे पाच वाजता उठली, बाकी सगळं फ्रेश वगैरे झाली, अंघोळ वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मस्तपैकी देवपूजा केली. आणि गरम पाणी आधी पण घेतलं होतं उठल्या उठल्या आणि आता मस्तपैकी थोडंसं कोमट पाणी केलं. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे थोडंसं हळद आणि लिंबू पिळून घेतला आणि ते घेऊन घेतलं. त्याच्यानंतर बसली मी स्मरण करण्यासाठी. तर पाच गाठी स्मरण झालं आणि तोपर्यंत वाजले होते साधारण सहा. आणि सहा वाजता म्हणजे मी वाट बघत होते, मला जायचं होतं एका ठिकाणी वैदिकसाठी मेकअप लुक होते, साईड मेकअप लुक, तर त्याच्यासाठी मला जायचं होतं. तर गाठी वगैरे झाली माझी आणि फोन येण्याची त्यांची वाटच बघत होती आणि थोडीफार जी काही तयारी माझी राहिलेली होती तर ते म्हटलं आधी घेऊन घेऊ सोबत, कारण कसं मग काही वस्तू घरी राहायला नको वगैरे याच्यासाठी. आणि काही ताईंच्या मला मागे पण कमेंट होत्या आणि आता पण काही दिवसापूर्वी होती, तर तुमचं कामाचं जे मॅनेजमेंट आहे, म्हणजे काम एका कामाला तुम्हाला साधारण किती वेळ लागतो, केव्हा तुमचे कामं संपता वगैरे ते म टायमिंग दाखवत जा असं त्यांनी म्हटलं होतं. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये सगळं तुमच्यासोबत तेच मी शेअर करणार आहे. तर साधारण तुम्ही बघताय की सहा वाजलेले आहेत आणि सहा वाजता मग मी निघाली आहे घरून. मग माझं स साधारण दीड तासामध्ये सकाळचं जे देवपूजा, स्मरण वगैरे, अंघोळ वगैरे असं सगळं झालं आणि आता सहा वाजता मी चालली आहे मेकअप करण्यासाठी. तर बघूया आता तिकडून आल्यावर किती वेळ होतो, काय होतो. तिथं गेल्यानंतर मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण तसं जमलं पण नाही आणि काही जणांना नाही आवडत तसं मेकअपमध्ये, पण एखाद फोटो जर मला मिळाला तर मी तो तेवढा तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता पहा तुम्ही मेकअप वगैरे सगळं करून आली, तर आता आठ वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि तेव्हा मी घरी पोचलेली आहे. आणि आता घरी आल्यावर माझे जे सकाळचे कामं असतात, जे ह्या दोन तासांमध्ये मी करत असते, तर ते आज बाकी राहिलेले आहेत.
चला आता चहा वगैरे असं सगळं आवरते. कुठले का मग तुम्ही?
तर आता चला सकाळचा चहा वगैरे सगळंच बाकी होतं आणि क्लिनिंगचं जे काही असं सगळं रुटीन आहे माझं, झाडणं वगैरे पुसणं, ते पण सगळं राहिलेलं आहे. तर आता साईडला इकडं चहा ठेवून दिला आणि नऊ वाजेपर्यंत मला टिफिन पण यांचा तयार करायचा होता. नऊ वाजता ते ऑफिसला जाण्यासाठी निघतात, तर तोपर्यंत त्यांचा नाश्ता आणि टिफिन, चहा एवढं सगळं करायचं होतं. तर बघू आता एक तासात कसं होतं. तर इकडं आता चहा गाळून घेतला. मम्मी पप्पा आलेत काल रात्री, त्यांच्यावरती चहा पाठवून देते, यांना पण देते. आणि आज म्हणजे ना थोडंसं वाटत होतं मला की असं घोटभर फक्त थोडासा चहा घ्यावा.
तर एकदम कमी असं म्हणजे फक्त नावाला असं मी थोडंसं चहा म्हणजे घेतला आज आणि म्हणजे निमित्त होतं ते चहा घेण्याचं. खरं तर मला इकडं बसायचं होतं दोन मिनटं तीन मिनटं यांच्यासोबत, म्हणून मग कप घेऊन बसली हातामध्ये आणि थोडंसं बसली पाच सात मिनिटं आणि त्याच्यानंतर मग उठली लगेच आणि लागली मग स्वयंपाकाला पुन्हा. तर आता इकडं मला करून घ्यायची ती कोबीची भाजी. तर कोबी आधी कापून घेतली आणि गरम पाण्यामध्ये टाकून दिली. सोबतच त्यांना इकडं मला शेवग्याच्या शेंगांचं सूप पण बनवायचं होतं, कारण कसं आपण म्हणजे नॉनव्हेज वगैरे जर नाही खात तर मग हे याच्यामध्ये सगळंच मिळून जातं आपल्याला. त्याच्यासाठी त्यांना ते फक्त हळद मिठामध्ये ते सूप आणि थोडंसं काला वगैरे पण आपण पोळी मोडून ते पण खाऊ शकतो. तर आता कणिक पण मळून ठेवून दिली साईडला आणि लसूण वगैरे काढून ठेवते आणि तेच मग आता एकदम सोपी जी आपण रोजची नेहमीच्या भाज्या करतो चटणी मसाला वगैरे टाकून तशी मी कोबी परतून घेतली आणि इकडं कोबीची भाजी टाकून दिली. सिम्पल रेसिपी आहे आणि कणिक मळून ठेवली होती त्याच्यामुळे पोळ्या पण लगेच माझ्या करायला मी सुरुवात केली. तर पोळ्या पण एका साईडला होत आहेत आणि तिकडे ती भाजी होते, सूप पण झालेलं आहे. सूप थोडंसं थंड झालं की त्यांना ते देणार लगेच प्यायसाठी. आणि तुम्हाला वाटत असेल की माझे कामं एकदम पटापट होतात किंवा काय असं, तसं काही नाही आहे. कारण जेवढा वेळ आपल्याला काही कामांना लागतो तितका सगळ्यांनाच लागतो, म्हणजे जेवढा मला लागतो तेवढा सगळ्यांनाच लागतो. कारण पहा तुम्ही काय म्हणता त्याला, भाजी शिजायला जेवढा तुमच्या भाजी शिजायला वेळ लागत असेल तेवढंच, कारण गॅसचं सेम चालतात ना, असं आहे. फक्त एक गोष्ट मी टाळते आणि ती खरं तर खरं सगळ्यांनी जर टाळली तर आपले कामं पटापट होतात. जर आपण कामं करता करता व्यर्थ गप्पा मारत बसलो फोनवर किंवा मग आपण म्हणतो तिकडं काहीतरी मोबाईलवर टाईमपास काहीतरी बघत बसलो रील्स वगैरे काहीतरी, तर मग आपले कामं नक्कीच लेट होतात, एवढं मात्र खरं.
कोण आहे रे बो, उठला रे बो. Good morning Keshav. Hi.
चला केशव उठलेला आहे आणि सध्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून स लेट उठतोय. फक्त जो काही पसारा तुम्हाला दिसतोय ना तो इग्नोर करा, कारण तुम्ही कालचा व्हिडिओ पण पाहिला असेल, पार्लरमध्येच होती मी आणि जे रात्रीचे भांडे धुतले गेलेले आहेत फक्त ते किचन ओट्यावरून लावायचे राहिलेले आहेत. मग मी आली आठ वाजता आणि जर तर किचन ओटा आवरायला घेतला असता तर मग अजून टिफिनला लेट झालं असतं, त्याच्यामुळे मी आधी टिफिन करायला घेतला आणि पहा तुम्ही नऊ वाजून पाच मिनिटं झालेले आहेत आणि टिफिन आपला रेडी झालेला आहे. तर असं असतंच म्हणजे की आपण असं ठरल्याप्रमाणे नाही करू शकत की हे काम झाल्यावर हे काम झालंच पाहिजे आणि हे आता केलंच पाहिजे. आपल्याला घरातून जाणाऱ्या लोकांच्या सोयीप्रमाणे किंवा काय असं आपल्याला आपले कामं मॅनेज करावे लागतात, कारण बाकीचे कामं कसं असतात ते नंतर होत राहतात, पण आधी घरातून जे निघणारे असतात त्या लोकांचं मग मी ठीक आहे आता शाळेचे मुलांचं नाही आहे, नाहीतर मग मी पाच वाजता जायच्या वेळेलाच त्यांचा टिफिन मुलांचा करून गेली असती, असं आहे.
हे की नाही? हात काढ तोंडाजवळचे, असं नाही व्यवस्थित बोलायचं.
चला नऊ वाजले आणि पा तुम्हाला दाखवलं होतं मी तेव्हा लागली टिफिन वगैरे सगळं आता झालं आणि बाकीचं सगळं राहिलेलं आहे. तर चला आता ते पण तुमच्यासोबत शेअर करते आणि टायमिंग पण शेअर करते. पहा कसं सुट्ट्या चालू आहे ना, मस्त उशिरा उठला आहे तो छान. अहो ते नवरीला दिले तो बॉक्स आहे तो, आता सकाळी आणलं मी ते.
मम्मा.
चला मग बाय.
मम्मा.
आता आली इकडं किचनमध्ये आणि बाकीच्या पोळ्या राहिल्यात बनवायच्या. तर तोपर्यंत आधी म्हटलं जे काही रात्री भांडे धुतलेले होते ना ते सगळे भांडे आधी ट्रॉलींमध्ये वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आवरायला घेते, म्हणजे पोळ्या वगैरे जे काही करायचं आहे ते. तर साधारण नऊ वाजता मी लागली किचन आवरायला घेतलेलं आहे मी. आणि किचन ओट्यावरचं सगळे जे भांडे होते धुतलेले ते, परत किचन ओटावरचं पुसणं वगैरे आणि जे काय आता स्वयंपाकाचे सगळे भांडे निघाले होते ते सगळे तुम्ही दि तिकडं बघताय साईडला माठाजवळ, तर हे सगळे भांडे धुतले आणि किचन ओटा वगैरे सगळं क्लीन केलं. तर आता तुम्हाला टाईम दाखवते मी किती वेळ लागला ते. तर तुम्ही बघताय साधारण सव्वा नऊ वाजता हे गेले आणि आता पावणे दहा वाजून पाच मिनटं झालेत, म्हणजे साधारण अर्धा तास मला लागला किचन ओटा वगैरे क्लीन करण्यासाठी. तर आता चला पप्पांचा चहा पण ठेवायचा होता आणि त्यांचा चहा ठेवून दिला. आता वरती म्हटलं देऊन येते. चहा देऊन झाला की लगेच मी लागेल जे काही क्लिनिंग माझी राहिली ते करण्यासाठी. आधी क्लिनिंगला याच्यासाठी नाही केली, कारण काय असतं असं म्हणतात की घरातून कोणी बाहेर गेल्यानंतर लगेच आपण झाडणं पुसणं कधीच करू नये म्हणे. मग त्याच्यामुळे मी काय केलं, आधी किचन आवरून घेतलं, ते पण एक काम माझं झालं आणि साधारण अर्धा एक तास झाला आणि त्याच्यानंतर मग मी आता घरं झाडायला पुसायला वगैरे घेतलेलं आहे. तर आता वरची रूम वगैरे सगळं झाडून आली आणि इकडं आता हॉल, बेडरूम हे सगळ्या गोष्टी सगळ्या <laughs> गोष्टी नाही सगळ्या रूम वगैरे असं सगळं मागचं पुढचा एरिया सगळा क्लीन करून घेतला. आणि कसं असतं माहिती आहे का, सीझनमध्ये माझं कधीच असं टायमावर कामं होत नाही बऱ्याच वेळेला. आता पा तुम्ही मागचं इकडं पोर्च मी झाडण्यासाठी आली तोपर्यंत मला पार्लरमध्ये पुन्हा क्लायंट आलं आणि तसंच मग ते काम तसंच राहू दिलं आणि मग मी गेली पार्लरमध्ये. त्याच्यामुळे मग तुमच्यासोबत मी टाईम कसं काय शेअर करू असं मला क बऱ्याचदा प्रश्न पण पडतो. कारण आता बऱ्याच वेळेला काही जणांचे आयब्रो असतात, काही जणांचं वॅक्स पण असतं. आता तुम्ही बघा की बाहेरून मला आवाज आला आणि झाडू तसंच टाकून मग मी गेली, पण नंतर लक्षात आलं की अरे कॅमेरा चालूच आहे म्हटलं आपला, मग पुन्हा आली तो बंद करण्यासाठी. तर ठीक आहे, काही जास्त नव्हतं, आयब्रोज होत्या फक्त आणि साधारण मला दहा पंधरा मिनिटं आयब्रोज झाल्या दहा पंधरा मिनिटात आणि अकरा वाजलेले. तर तुम्ही बघा की एक तास मला फक्त पूर्ण झाडण्यासाठी लागून जातो. जे काही मागचा पुढचा एरिया आहे पूर्ण रूम वगैरे सगळं क्लीन करण्यासाठी एक तास मला लागला. आणि आता अकरा वाजता म्हटलं मम्मी पप्पा त्यांचा उपवास होता, एकादशी आहे, तर त्याच्यासाठी आता आधी भगर करून घेते, कारण आणखीन एक जिचा ज्या दिदीचा आपण सकाळी मेकअप केला ना तर तिचा सेकंड जी हेअरस्टाईल होती तिला चेंज करायची होती, तर त्याच्यासाठी ती येणार होती. तर त्याच्यासाठी म्हटलं आधी भगर वगैरे टाकून देते, म्हणजे कसं मग ती आली की स्वयंपाक म्हणजे भगर झालेली असेल तर टेन्शन नाही. तर ती येतच होती, तिचं वाट बघते तोपर्यंत म्हटलं घरं पण पुसून घेते. आणि इकडं माझं साईडला भगर पण होत होती आणि इकडं घरं पुसायचं काम पण माझं चालू होतं. तर इकडं केशवचं पहा तुम्ही पसारा सो करूनच ठेवला त्याने. आज तो घरी आहे ना, त्याच्यामुळे ते पंगर वगैरे घेऊन बसलेला आहे तिकडं तो. तर घरं पुसत होती, थोडेसे राहिलेले होते तोपर्यंत ती दिदी आली आणि मग मी तसंच काम सोडलं सोडलं म्हणजे होण्यातच आलेलं होतं. तर आत्ता साधारण वाजलेत पा साडे अकरा, म्हणजे अर्ध्या तासात माझे घरं पुसले. आणि आज तुम्ही नोटीस केलं असेल की मी मॉबने घरं पुसले, कारण पर्याय नव्हता, कारण हाताने ना टाईम लागून जातो आणि आज खूप घाई होती, आधीच लेट झालेलं होतं त्याच्यासाठी मग. तर इकडं आता ही दिदी आलेली आहे आणि हिचाच मेकअप मी सकाळी केला होता. तर मेकअप तुम्ही बघताय अजून म्हणजे तसाच्या तसा आहे, सकाळचा केलेला मेकअप आहे. आता साधारण तुम्हाला मी घड्याळमध्ये टाईम दाखवला, साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर तिला हेअरस्टाईल जी चेंज करायची होती, कर्ल्स वगैरे करायचे होते तिला थोडेसे मोकळे असे ते केले आणि त्याच्यानंतर मग ती निघाली जाण्यासाठी. आणि आता पहा तुम्ही साडेबारा झालेले आहेत आणि तिला एवढी घाई होती ना, तिला म्हटलं मला एकच छोटीशी क्लिप घेऊ दे फक्त. ती तिकडे ना तिला गाडीवर घ्यायला येऊन थांबलेले होते, तेवढ्या छोट्याशा वेळामध्ये मी तेवढी क्लिप घेतली आणि तिला म्हटलं तू एकदा गोल फिर आणि तिकडे तिकडे पळून चालली जाय म्हटलं. <laughs> तर ती गेली. आणि मेकअप कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करा. आता पावणे पाऊण वाजलेले आहेत. आता मी आधी ना कपडे भिजवून आली वॉशिंग पावडरमध्ये आणि केशवचं बराच वेळापासून चालू होतं, मम्मी माझ्याजवळ बस, माझ्याजवळ बस. मग म्हटलं चला असे पण कपडे थोडेसे भिजू द्यावे लागतील, तोपर्यंत मग त्याच्याजवळ बसली मी साधारण अर्धा तास. आणि मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करा. चांगला वाटला असेल तर ते पण सांगा आणि तुम्हाला आवडला नसेल तर ते पण सांगा. एक ताईंची ना मला कमेंट होती मागे की त्या म्हणत होत्या की तुम्ही मेकअपची ऑर्डर घेता का वगैरे. तर हो, मी ऑर्डर घेते आणि बाहेरगावी मेकअपसाठी पण मी जात असते, ब्रायडलचे वगैरे पॅकेज जसं असलं तसं तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यानुसार मग मी माझे पॅकेज वगैरे सांगत असते. तर बसली इकडं केशवजवळ बराच वेळ आणि त्याच्यानंतर मग आली कपडे धुण्यासाठी. पण मी तुम्हाला म्हटलं ना की माझं काम असं लाईनीवर होतच नाही एका सोयीचं. आधी क कपडे धुवायला आली तोपर्यंत पुन्हा मग क्लायंट आले पार्लरमध्ये, पुन्हा इकडं आली आयब्रो करायला आणि त्यांचे पण फक्त आयब्रोज होत्या, त्याच्यामुळे काही जास्त वेळ लागला नाही. आणि त्यांचं झालं, त्याच्यानंतर पुन्हा गेली मी कपडे धुण्यासाठी. आणि अजून एक गंमत सांगते तुम्हाला. <laughs> आता हे कपडे म्हणजे धुतले गेले सगळे, पा तुम्हाला बकेट भरून दिसत असेल, पण मग ते टाकायच्या टाकणार होती सुकवण्यासाठी वाळण्यासाठी, तर तोपर्यंत अजून पार्लरमध्ये क्लायंट आलं. मग मी आता हे टाकायचे तसेच राहू दिले. आता हे काम आहे ना कृष्णाने केलं असतं, समजा कृष्णा जर असती मी तिला सांगितलं असतं टाकून दे बेटा तेवढे कपडे, पण मग आज ती नाही आहे, मामाच्या गावाला ती गेली. तर आयब्रो आलेली होती पुन्हा, तुम्ही बघितलं, आयब्रो करून आले आणि पुन्हा आता इकडं आली आणि कपडे मग सुकण्यासाठी मी टाकले. तर असं माझे कामं म्हणजे चालू असतं. पण मी शूटिंग जेव्हा घेते ना तेव्हा ते पुन्हा पार्लरमध्ये गेली आली गेली हे काही घेत नाही तुमच्यासोबत, फक्त मग मी काय घेते की कामं करताना वगैरे घेते. तर आता साधारण तुम्ही पहा दोन वाजलेले आहेत आणि दोन वाजता माझे सगळे कामं झालेले आहेत.
दंडवत.
दोन वाजलेले आहेत पहा आणि आत्ता माझे कामं संपलेले आहेत. पण असं आहे की एकदम कंटिन्युअसली मी कामं केलेले नाही आहेत. मध्ये मध्ये पार्लरमध्ये खूपदा क्लायंट आले,
तीन वेळेस क्लायंट आले तीन.
हां तीन वेळेस क्लायंट आले. आणि आता मी करू जेवण, है ना केशव?
हा.
चल मग. मम्मी पप्पा त्यांचं फराळ झालेली आहे आणि त्यांचा उपवास आहे आज एकादशी, तर आम्ही मस्त बसतो जेवायला. ठीक आहे, चला मग या तुम्ही पण सगळेजण जेवायला.
मम्मी
आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार, चला बाय.
नमस्कार. बाय.
<laughs>